आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतून हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता.
नेवी ने क्या बनाया था? क्या बनाया था? पीडब्ल्यूडी ने बनाया है, सरकार ने बनाया है.
मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही.
उनको जूते से मारना चाहिए, लोग मारेंगे.
आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारने हा पुतळा तयार केला नव्हता. नेव्हीने चांगल्या हेतून हा पुतळा त्या ठिकाणी तयार केला होता. मात्र त्यांनी ज्यांना काम दिलं त्यांना कदाचित इतक्या सोसाट्याचे वारे त्या ठिकाणी असतात याचं योग्य आकलन करता आलं नाही, त्या हिशोबाने त्याचं डिझाईन कदाचित त्यांना करता आलं नाही, किंवा अशा ठिकाणी आपण ज्यावेळेस पुतळा लावतो तर त्यातलं जे लोखंड असतं ते समुद्राच्या वाऱ्याने लवकर गंजतं. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी नीट आकलन केलं होतं की नाही हा आता प्रश्न आहे. या संदर्भात सगळी चौकशी चाललेली आहे. आमचा संकल्प आहे त्याच ठिकाणी छत्रपती शिवरायांचा एक अतिशय भव्य आणि अखंड उभा राहील अशा प्रकारचा पुतळा आम्हाला तयार करायचा आहे. आम्ही नेव्हीच्या मदतीने त्या ठिकाणी तसा पुतळा पुन्हा लावू. कोणीही यावर राजकारण करू नये अशी आमची अपेक्षा आहे. यावर राजकारण करणं हे अक्षरशः मला असं वाटतं खुजेपण आहे.
नेवी ने क्या बनाया था? क्या बनाया था? पीडब्ल्यूडी ने बनाया है, सरकार ने बनाया है. आपकी सरकार जिम्मेदार है फडणवीस जी. आप ज्यादा हमारा मुंह मत खोलने को मजबूर करिए हमें. ये आपका पाप है. छत्रपती शिवाजी महाराज दुश्मनों से नहीं हारे, बीजेपी के भ्रष्टाचार से हारे हैं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव त्यांचे शत्रू करू शकले नाहीत, औरंगजेब करू शकला नाही, अफजल खान करू शकला नाही, पण भारतीय जनता पक्षाचा पराभव आणि देवेंद्र फडणवीसांची विकृत मनोवृत्ती याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महाराजांना पराभव पत्करावा लागला.
सध्या मला असं वाटतं की हा एक अपघात आहे आणि त्याच्यामुळे कोणी याच्यावर त्याच प्रकारे ते घ्यावं आणि कदाचित असं असेल की चांगल्या वाईटातून चांगलं घडायचं असेल आणि त्याच्यासाठी सुद्धा अपघात घडला असेल, काही सांगता येणार नाही. अपघात कसा घडला याची चौकशी शासन करेल आणि त्याप्रमाणे पुढची कारवाईसुद्धा करेल. पण कारवाई केल्यामुळे भावना किंवा जखमा भरून येत नाही. जखमा भरून यायच्या असेल तर अतिशय भव्य असा पुतळा याच ठिकाणी तयार करणं, या परिसराचा संपूर्ण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने विकास आराखडा बनवणं हे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदरांजली आणि नमन ठरेल असं मला वाटतं.
उनको जूते से मारना चाहिए, लोग मारेंगे.
अगर उनको लगता है, त्या माणसाला वाटतंय की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला हे बरं झालं, त्यातून काही चांगलं घडेल. बरं, काही अफजल खानाच्या अवलाद आहे मेंढ्यांनी पोसलेली, ही अफजल खानाच्या अवलाद आहे मेंढ्यांनी पोसलेली, ही अशी माणसं आहेत जी या मेंढ्यांच्या मंत्रिमंडळात आहेत. बरं झालं, आम्ही तर म्हणतो बरं झालं ही घाण आमच्याकडून गेली. या सडक्या विचाराची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय बरं झालं, कसं काय यांच्या तोंडातून हे शब्द निघू शकतात की पुतळा पडला हे बरं झालं, हा शुभ शकून आहे, यातून चांगलं घडेल. किती घाणेरड्या मनोवृत्तीचे लोक या देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केले. हे देवेंद्र फडणवीसांचंच पाप आहे.